नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इन्फिनिटी अकॅडमीमध्ये आपलं स्वागत. तर आज आपण बघणार आहोत इंडिया पोस्ट पेमेंट बँकची जी रिक्रुटमेंट होती त्याची जी लास्ट डेट आहे ती आता एकोणतीस ऑक्टोबर आहे. तर त्याची कोणीची फॉर्म फिलिंग केली नसेल किंवा डॉक्युमेंटेशनबाबत किंवा फॉर्मबद्दल तुम्हाला काही डाऊट असेल तर तुम्ही तसं कमेंट्समध्ये मेन्शन करू शकणार आहात. आणि ज्यांचं कोणाचं फॉर्म भरायचं बाकी आहे त्यांच्यासाठी हे लेक्चर असणार आहे. तर ज्या वॅकन्सीज आहेत त्या थ्री फोर्टी एट जागा आहेत आणि ही सेंट्रलची वॅकन्सी आहे, त्यामुळे तुम्हाला जी पेमेंट असणार आहे, जो पे स्केल असणार आहे तो सुद्धा खूप चांगला असणार आहे. तर याबद्दलच हे अपडेट आहे. आणि त्यासोबतच जर सेंट्रलच्या एक्झामसोबत तुम्ही जर स्टेटचं प्रिपरेशन करत असाल तर सर्व सरळ सेवेच्या ज्या बॅचेस आहेत त्या इन्फिनिटी अकॅडमीवरती आपल्या कंडक्ट केल्या जातात. त्यासाठी जो जी एसचा जो आपला कॉमन सिलेबस आहे, तसेच मराठी, इंग्रजी, त्याच्यानंतर ॲप्टिट्यूड, त्यानंतर जो जी केचा जो पार्ट आहे तो इथे कव्हर करून घेतला जाणार आहे. यामध्ये बॅचमध्ये तुम्हाला काय मिळणार आहे तर स्पेसिफिक लेटेस्ट पॅटर्नने शिकवलं जाणार आहे, पी डी एफ नोट्स मिळणार आहेत, तसेच अनलिमिटेड वॉच टाईम असणार आहे, म्हणजे तुम्ही वन इयरच्या व्हॅलिडिटीमध्ये अनलिमिटेड वॉच टाईम करू शकणार आहात आणि टेस्टसुद्धा तुम्हाला प्रोव्हाइड केला जाणार आहे. तर यासाठी जी फीज असणार आहे ती नऊशे नव्याण्णव आहे. याबद्दल काही डाऊट असेल तर तुम्ही या नंबरशी कॉन्टॅक्ट करू शकता. आणि या रिलेटेड तुम्हाला आपलं जे स्पर्धा परीक्षेचं जे ॲप आहे ते डाउनलोड करायचं आहे. तर आता आपण सेंट्रलचं जी एक्झाम आहे त्याबद्दल बघूया आपण इथे. तर ही जी रिक्रुटमेंट आहे त्यामध्ये बघा की Government of India undertaking under आहे ही एक्झाम. तर त्यामध्ये जे वेबसाईट आहे तुम्हाला फॉर्म फिलिंगसाठी मेनली तर ती ही आहे की W W dot I P P bone line dot com यावरती तुम्हाला जायचं आहे आणि त्यावरून तुम्ही फॉर्म फिलिंग स्टार्ट करू शकता. ओके, तर तुमची जी रजिस्ट्रेशन स्टार्ट झालेलं ते होतं नाईन्थ ऑक्टोबरपासून आणि जी लास्ट डेट आहे ते एकोणतीस ऑक्टोबर आहे. तर यासाठी जो पे स्केल वगैरे आहे तो खूप चांगला आहे, पण तुमची जी पोस्टिंग असणार आहे ती ऑल ओव्हर इंडिया आहे. जर तुम्हाला ऑल ओव्हर इंडिया वर्क करायची आवड असेल तर नक्कीच तुम्ही हा फॉर्म भरा, कारण की त्याच्यासाठी जॉब चांगली पोस्टिंग आहे. तर हे सर्व अंडर पोस्टिंग आहे, प्लस महाराष्ट्रसुद्धा पोस्टिंग आहे. ज्यांना कोणाला महाराष्ट्रातच काम करायचं तर तुम्ही सेंट्रल म्हणजे तसं मेन्शन करू शकता पोस्टसाठी. तर महाराष्ट्रामध्ये दोन लोकेशन आहे, त्यांनी इथे गोवा पण दिलेला आहे आणि महाराष्ट्र दिलेला आहे, त्या अंडर दिलेला आहे. तर गोव्यासाठी एकच आहे, पण महाराष्ट्रासाठी ज्या वॅकन्सीज आहेत त्या चांगल्या आहेत. थर्टी वन वॅकन्सीज या महाराष्ट्रासाठी आहेत पर्टिक्युलर. आणि बाकी इतर जर तुम्हाला स्टेटमध्ये काम करायचं आहे तर त्यासाठी सुद्धा चांगल्या वॅकन्सीज आहेत. इवन गुजरात तुम्हाला नियर बाय आहे महाराष्ट्रासाठी, तर तिथे सुद्धा गुजरातसाठी ट्वेंटी नाईन वॅकन्सीज आहेत. इतर स्टेटमध्ये काम करायची आवड असेल तर तुम्ही तसेही फॉर्म भरू शकता. ओके, तर ह्याचं जे जॉब प्रोफाईल असणार आहे ते एक्झिक्युटिव्ह असणार आहे तुमचं, जे टार्गेट ओरिएंटेड बँक रिलेटेडचं जे वर्क असणार आहे त्यामध्ये I P P B officers in operation assistant यासाठी तुम्ही वर्क करणार आहात. तर जे एलिजिबिलिटी क्रायटेरिया आहे मेनली तो कसा असणार आहे, जे एज लिमिटेड दिलेली आहे ते आहे वीस वर्षापासून पस्तीस वर्षापर्यंत, म्हणजे is as on one याच्यामध्ये बघा, त्यांनी दिलेलं आहे फर्स्ट ऑगस्टपर्यंत ज्यांचं थर्टी फाईव्ह कंप्लीट झालेलं नाही आहे ते लोक इथे फॉर्म भरू शकणार आहेत. ठीक आहे. आणि जो मिनिमम एज्युकेशनल क्वालिफिकेशन दिलेलं आहे तुमचं एनी ग्रॅज्युएट, म्हणजे ज्यांचं कोणाचं ग्रॅज्युएशन झालेलं आहे किंवा डिस्टन्स लर्निंगसुद्धा झालेलं आहे, ते सगळे इथे फॉर्मसाठी इलिजिबल असणार आहेत. त्यानंतर institution board recognise by the Government of India and approved by the government regulatory body. Okay, then minimum experience आहे तर त्यांनी इथे नील केलेलं आहे. त्यामुळे सगळ्यात चांगली सुवर्णसंधी की तुम्हाला त्यांनी एवढ्या चांगल्या पोस्टसाठी त्यांनी एक्सपिरियन्स सांगितलं नाही आहे तुम्हाला. ठीक आहे. अरे बघा, let see. The applicant should have no vigilance disciplinary case pending against him or her and should also not be serving punishment at the time of applying. तर तुमच्यावरती कोणतेही असे गुन्हे दाखल नाही झाले पाहिजेत. पे अँड अलाउन्सेस दिलेले आहेत त्यांनी. ठीक आहे. तुम्हाला एक्स्ट्रा पे पण जेव्हा केलं जाईल, थर्टी डेजची सुट्टीचे जे लीवचं आहे ते सुद्धा इथे ॲडेड आहे. ठीक आहे. तर मग अशा प्रकारे ही रिक्रुटमेंट आहे. ज्यांचं कोणाचं फॉर्म फिलिंग पेंडिंग आहे किंवा याबद्दल काही डॉक्युमेंट डॉक्युमेंटेशनबाबत किंवा फोटोज अपलोडबाबत किंवा इतर काही प्रोसेसमध्ये जर तुम्हाला प्रॉब्लेम येत असेल तर तुम्ही तसं कमेंट सेक्शनमध्ये मेन्शन करा. एकोणतीस तारीख लास्ट डेट आहे. महाराष्ट्रसुद्धा तुम्हाला पोस्टिंग आहे आणि ऑल ओव्हर इंडियासुद्धा आहे. तर ॲज पर your choice तुम्ही सिलेक्ट करू शकता. आणि जर तुम्हाला असेच अपडेट जाणून घ्यायचे असतील आणि तुम्ही चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. Thank you.